जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचुंदा येथील शाळेच्या शिक्षकांचा निरोप समारंभ संपन्न. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar news live channel. या बातमीचा संपूर्ण लाईव्ह आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी युनुस पठाण यांनी. नेवासा तालुक्यातील पाचुंदा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये प्रशासकीय बदली झाल्याने बदली झालेल्या शिक्षकांचा ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. ढोल ताशाच्या गजरात शिक्षकांना फेटे बांधत गावातून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत महिला व ग्रामस्थांनी मोठा सहभाग घेतला होता. मिरवणुकीनंतर हनुमान मंदिराच्या सभामंडपात सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भास्कर मरकड सर लाभले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा नेते आदिनाथ ठोंबरे यांनी करत बदली झालेल्या शिक्षकांनी शाळेसाठी मोठे योगदान दिले. विद्यार्थ्यांना सुसंस्कृत शिक्षण देऊन उत्तम घडवण्याचं काम केलं व नेहमी शाळेच्या विद्यार्थ्यांबाबतीत समयसूचकता दाखवत शाळेच्या हिताचेच कायम काम केले. असे अनेक विषय घेत बदली झालेल्या शिक्षकांना निरोप देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेच्या विद्यार्थिनी साधना जमादार, सिद्धी ठोंबरे, वैभवी हंडाळ यांनी शिक्षकांप्रती असलेले प्रेम आपल्या मनोगतातून व्यक्त केले, तर काही विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले होते. तर ग्रामस्थांच्या वतीने शहाजी होंडे, ह भ प प्रदीप महाराज वाघमोडे, मुळा बँकेचे चेअरमन माणिकराव होंडे आदींनी आपले मनोगत व्यक्त करत शिक्षकांनी केलेल्या कामाचे कौतुक केले व त्यांना निरोप देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या शाळेतून S K Kale sir, A S Borude sir, B R M Punde sir, K N Ghogre sir, B B Kedar sir, S M Kale madam या शिक्षकांना निरोप देत ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. तर शिक्षक प्रतिनिधी म्हणून S K Kale sir, A S Borude sir, K N Ghugare sir, B B Kedar sir यांनी गावांनी दिलेले प्रेम व शाळेच्या आठवणी व विद्यार्थ्यांप्रती असलेले प्रेम अशा अनेक आठवणी व्यक्त करत गावाचे कायम आम्ही ऋणी राहू व या सन्मानाने मी भारावून गेलो आहोत म्हणत शिक्षकांनी निरोप घेतला. यावेळी केव्हाच शिक्षकांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या. निरोप समारंभासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दादा भिसे, मोहनराव चोपडे, सोसायटीचे चेअरमन भरत होंडे, बाबासाहेब होंडे, संदीप गोफणे, आदिनाथ वाघमोडे, सुनील होंडे, संदीप जमादार, संदीप माने, खंडेश्वर हंडाळ, भाऊराव ससाने, मोहन कोकरे, शहाजी होंडे, सोपान महाराज होंडे, नवनाथ माने, ज्ञानेश्वर होंडे, मनाजी कोकरे, बाबासाहेब वाघमोडे, विशाल होंडे, गोकुळ शिंदे आदी ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार युनुस पठाण यांनी केले, तर आभार अशोकराव होंडे यांनी मानले. यावेळी घुगरे सर यांनी आपली मुलाखत दिली आहे, तर पाहूयात ती सविस्तर.
आज नेवासा तालुक्यातील पाचुंदा येथे जिल्हा परिषद शाळेमधील काही शिक्षकांच्या प्रशासकीय बदल्या झाल्या. त्यानिमित्तानं ग्रामस्थांनी मोठा सन्मान सोहळा त्यांना जड अंतःकरणाने त्या ठिकाणी निरोप समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. त्यानिमित्तानं या शाळेवर आणि शिक्षकावर असलेलं या ग्रामस्थाचं प्रेम या ठिकाणी त्यांनी दाखवलं. आपल्याबरोबर या शाळेतील आदर्श शिक्षक घुगरे सर या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत का या गावाविषयी असणारं प्रेम आणि गावाने आपल्याला काय सहकार्य केले, आपण या ठिकाणी राहिलात आणि याविषयी आपल्याला काय वाटतं.
अ, सर्वप्रथम या ठिकाणी मला एवढं सांगावंसं वाटतं की पाचुंदा हे गाव तसं धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यामध्ये अग्रेसर आहे आणि या गावामध्ये सेवा करण्याची संधी माझ्याबरोबर आमच्या सर्व सहकारी शिक्षकांना मिळाली. हे तसं आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आज अ, प्रशासकीय बदलीनंतर जो या ठिकाणी निरोपाचा कार्यक्रम ग्रामस्थांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी घडवून आणला, म्हणजे आम्ही तर अक्षरशः भारावून गेलो. सगळे शिक्षक असतील, सगळे विद्यार्थी असतील, संपूर्ण गावामध्ये वाद्याच्या ग- गजरामध्ये आणि फटाक्याच्या आतषबाजीमध्ये आमची मिरवणूक काढली. तर माझ्या आत्तापर्यंतच्या सेवेमध्ये मला असा सहृदय अनुभव या- यापूर्वी आला नाही आणि यापुढेही येणार नाही. इतकी उत्स्फूर्त अशी गावकऱ्यांची ही प्रतिक्रिया आमच्या कामाबद्दल होती. अर्थात आम्ही काम केलं याचा सर्व श्रेय संपूर्ण गावकऱ्यांनाच आहे. गावकरी हे अतिशय खंबीरपणे शिक्षकांच्या शाळेच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये सातत्याने सहभागी होतात, त्यांना सर्व प्रकारे सहकार्य करतात आणि त्यामुळे या गावातील विद्यार्थी असतील, अ, पालक असतील, यांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी मिळालं आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांनी ही अतिशय अ, ऋणातून उतराई म्हणून आमचा या ठिकाणी सन्मान केला. आम्हालाही त्याबद्दल खूप खूप आभार अ, आभ- भरून आलं आणि गाव ग्रामस्थांचे या निमित्ताने मी सर्व पर परत एकदा आभार मानतो.